त्यासाठी तुम्हाला तुमच्या कम्प्युटर किंवा मोबाईलवरती गुगल ॲप्लिकेशन ओपन करून घ्यायचं आहे. गुगल ॲप्लिकेशन ओपन केल्यानंतर तुम्हाला इथे पॅन कार्ड क्लब लिमिटेड हे सर्च करायचं आहे. Pan card club limited search केल्यानंतर तुमच्या पुढे असा इंटरफेस तुम्हाला पाहायला मिळेल. तर इथे जी पण पहिली वेबसाईट येते त्या वेबसाईटवरती तुम्हाला सिम्पली क्लिक करायला आहे. तर इथे पॅन कार्ड क्लब लिमिटेड खाली तुम्हाला तुमचं नाव चेक करण्यासाठी FC list या लिस्टवरती सिम्पली क्लिक करायचं आहे. लिस्टवरती क्लिक केल्यानंतर तुमच्यापुढे असं तुम्हाला इंटरफेस पाहायला मिळेल. तर इथे enter name of creditor इथे तुम्हाला तुमचं नाव हे सर्च करायचं आहे. जे पण तुम्ही ज्या नावाने क्लेम केला होता ते नाव तुम्हाला सिम्पली इथे टाईप करून सर्च करायचं आहे. नाव सर्चिंग केल्यानंतर तुम्हाला इथे खाली SR number, ज्या नावाने तुम्ही क्लेम केलेला तो claim ID number, name of creditor, claim date, amount of claimed आणि ॲडमिटेड अमाऊंट असे तुम्हाला कॉलम इथे दिसून येईल. तर इथे क्लेम IDमध्ये तुम्हाला तुमचा claim ID number, name of क्रेडिटरमध्ये now, claim डेटवरती तुम्ही ती क्लेम डेट कधी क्लेम कधी केलेला, त्यानंतर अमाऊंट ऑफ क्लेम्ड तुम्ही किती अमाऊंटचा क्लेम केला होता, ॲडमिटेड अमाऊंट हे सर्व तुम्हाला इथे पाहायला मिळेल. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये ही pan card club limited update होती. जर पॅन कार्ड क्लब लिमिटेड अजून काही अपडेट असेल तर आपल्या चॅनलवरती नक्कीच व्हिडिओ येईल.